सतरा तारीख आजच्या तारखेपेक्षा थोडी मोठी आहे. अठरा एकोणीस पर्यंत वातावरण जास्त प्रमाणात राहील. परत एक दोन दिवसासाठी ते वातावरण कमी होईल. पुन्हा बावीस तेवीस पासून वातावरण पुन्हा वाढणार आहे. ते कुठल्या भागात वाढेल आणि उद्याचा जो सतरा तारखेचा जो अंदाज आहे तो कुठल्या भागासाठी अधिक रूपात राहील याचा आपण आढावा घेऊयात. तर बघा, उद्याची सतरा एप्रिल जी तारीख आहे ही तारीख आता वातावरण सक्रिय करणारे जे भाग आहेत ते म्हणजेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि जे काही पश्चिम महाराष्ट्राचे काही प्रमुख शहरं आहेत या भागामध्ये. पण वाऱ्याच्या तीव्रतेमुळे हे संपूर्ण बनलेलं जे ढगांचं बाष्प आहे हे डायव्हर्ट होत कुठल्या भागामध्ये जाईल याचा अंदाज पहिले आपण घेऊयात. उद्याची सतरा एप्रिल जी आहे ही वैजापूर भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती निर्माण करणार आहे. ॲक्च्युअल आपण आधी ढगाळलेली परिस्थिती कुठे निर्माण होईल आणि पावसाचे पॉईंट कुठे कुठे तयार होणार आहे याबद्दलचा अंदाज घेऊयात. म्हणजे जेणेकरून उद्या काम होणाऱ्या शे काम करत असलेल्या शेतकऱ्यांना सतरा एप्रिलला त्यांना त्यांच्या भागातला अंदाज मिळून जाईल. उद्या लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वातावरण हे सक्रिय होणार आहे. हिंगोली जिल्ह्यात पश्चिम भागामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण हे सक्रिय होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, गंगापूर, अंबड हे जे काही परिसर आहे इथेही ढगाळलेली परिस्थिती निर्माण होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा काही भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती निर्माण होणार आहे. पावसाचे पॉईंट व्ह्यू वाऱ्याच्या तीव्रतेमुळे सर्वाधिक जास्त जे बन बनतील त्याचा आढावा आपण आज घेणार आहोत. बारामती शहराकडे देखील वातावरण खराब होणार आहे. त्यानंतर श्रीरामपूर, अकोले हे जे काही भाग आहेत या भागात देखील येवला, निफाड, कोपरगाव परिसर, नाशिकचा जो एरिया आहे इकडेही वातावरण सक्रिय होणार आहे. त्यानंतर नाशिकचा जर विचार केला आपण, नाशिकच्या तुरळक भागांमध्ये पाऊस होईल, बाकीच्या ठिकाणी वातावरण फक्त खराब होईल, भीती दाखवेल आणि ते निघून जाईल अशी परिस्थिती आहे. कराड, वाळूज, मायणी हे जे काही को कोरेगाव कसले जे परिसर आहेत सातारा जिल्ह्यामध्ये इथे वाऱ्याचा जोर जास्त राहील आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस इथे आहेत. त्यानंतर वातावरणाचा आढावा बेळगावच्या बाजूस काही ठिकाणी दक्षिणेकडील भागांना देखील सक्रिय परिस्थिती निर्माण होण्याचे चान्सेस हे उद्याच्या भागांमध्ये देखील उद्याच्या सतरा एप्रिल देखील आहेत. त्यानंतर परिस्थिती आपण चंद्रपूर जिल्ह्याची जर पाहिली तर वातावरण हे अस्थिर आहे. वातावरण खूप बनेल पण टिकण्याची जी क्षमता आहे ती या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कमी राहील. त्यानंतर परिस्थिती याच दिवशी सतरा एप्रिलला नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला वातावरण खराब करणारी जास्त आहे. आता मॉडेलच्या कम्पॅरिझन सिस्टीममध्ये आपण बघूयात की ढगाळलेली परिस्थिती आणि ॲक्च्युअल पावसाचे पॉईंट्स कुठे बनतायत. तर परिस्थिती बघा, पुणे जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी, तुरळक का म्हणतोय कारण की वातावरण सगळीकडे बनेल पण पडण्याची जी क्षमता आहे ती मोजक्या भागांमध्ये राहू शकते. पुणे पश्चिम भाग, दक्षिण एरिया आणि उत्तरेकडील तुरळक भाग अशा परिस्थितीमध्ये.
सातारा परिसरात देखील काही ठिकाणी वाई, मलकापूर, खटाव, कल्याण नगरचे पूर्वेकडील भाग अशा भागाच्या स्थितीमध्ये हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. पावसाचं जे प्रमाण आहे ते फक्त दोन चार गावं घेणं हे प्रत्येक पॉईंट आणि लाईव्हच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सातत्यानं सांगत आलेलो आहे. त्यानंतर सांगलीमध्ये आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा पाऊस ह्या चार दिवसात तरी झालेला नाहीये, पण उद्यापासून वातावरणात इथे मोठा बदल होणार आहे. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना फारसं घाबरायचं काम इथे नाहीये. ज्वारी उत्पादक शेतकरी सुद्धा आपले काम निरंतर चालू ठेवा, चार दोन शितोड्याने फारसं नुकसान होणार नाहीये. पण परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यामध्ये, जसे की आपण धाराशिवचा विचार करूया, बीड जिल्ह्याचा विचार करूया, या भागामध्ये सुद्धा थोडा वातावरण अधिक स्वरूपामध्ये उद्या खराब होईल. एखाद दोन ठिकाणी पेंडवणी पावसाचा अंदाज आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा जे काही डोंगराचा कांदा करतात अशा शेतकऱ्यांना झाकण्याची वेळ साडेतीन ते चारच्या सुमारासमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यातल्या तुरळक भागांमध्ये, अहिल्यादेवी नगर परिसरातल्या मोजक्या भागांमध्ये, पश्चिम उत्तर ते दक्षिण एरियातल्या भागांमध्ये ही कंडिशन पाहायला मिळू शकते. परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, माजलगाव, बीड जिल्हा या भागामध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळू शकते. साडेतीनच्या सुमारास ढगांचा गडगडाट किंवा आवाज येत असेल किंवा ढगांची रेलचेल जर वाढली उद्याच्या तारखेला तर आपण झाकण्याच्या तयारीत राहू शकता. आज सेलू परतूर भागामध्ये किंवा घनसावंगीच्या पूर्वेकडील भागामध्ये गडगडाट झालाय, काही ठिकाणी पाऊसही झालाय. आभाळ मागच्या चार दिवसापेक्षा दुपटीनं आज सोळा एप्रिलला वाढलं होतं. त्याच पद्धतीनं उद्या सुद्धा वातावरण हे खराब आहे. पुढचे तीन दिवस वातावरणासाठी जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये उत्तरेकडील आणि पश्चिमेकडील भागात मागील तीन दिवसापासून एक दिवसाआड करता इथे चार ते पाच गावांना पाऊस ॲक्च्युअल होत आलेला आहे. गावांची संख्या दोन ते तीन, चार ते पाच अशा स्वरूपाची राहिली आहे. मात्र कंडिशन खराब आहे. पुढचे तीन ते चार दिवस तुम्ही काळजी करण्याची कंडिशनमध्ये राहा, वातावरण खराब आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये आज तुरळक भागांमध्ये पाऊस झालाय, परंतु एरियामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी पाऊस झालाय. तर अशी परिस्थिती उद्या सुद्धा आणि परवा सुद्धा निर्माण होऊ शकते. वातावरण आठ एक दिवसाआड हे सातत्यानं घडत जाणार आहे. पुढचे तीन दिवस वातावरण हे खराब आहे. आता वळूयात वाशिम जिल्ह्याकडे. वाशिमची जी परिस्थिती आहे, हिंगोलीची जी परिस्थिती आहे सर्वदूर राहणार नाहीये. किरकोळ असे भाग इथे घेतले जातील. वातावरणाचा जो प्रभाव आहे तो वाऱ्याच्या तीव्रतेमुळे कमी अधिक कमी अधिक बनू लागलाय आणि विशेष करून हा एवढा जो महिना आहे हा महिना खराब वातावरण होण्याच्या जास्त प्रमाणात राहील, मात्र मात्र पाऊस पडण्यासाठी याची जी स्थिती आहे ही कमी प्रमाणातच राहील असा अंदाज आहे. अकोला, शेगाव, खामगाव जो पट्टा आहे आणि जो काही विशेष करून कारंजा लाड, नेर, कारंजा लाडच्या पूर्व भागात आज काही तुरळक भागांमध्ये पाऊस झालाय. नेर, यवतमाळ तुरळक ठिकाणी आज झालाय. सर्वदूर पावसाची नोंद इथेही झाली नाहीये. वातावरण हे सातत्यानं पुढचे तीन दिवस या भागांमध्ये होत राहील. आता आपल्या कमेंट्स जे आहेत, आता मी काय केले, फक्त सोळा एप्रिल आणि सतरा एप्रिलचा आढावा दिलाय, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण आठ आठ दिवसाचा अंदाज दिलेला आहे. तो तुम्ही रिपीट जरी बघितला तरी चालतोय. आपण पुन्हा उद्या लाईव्ह घेणार आहे. ज्यांना लॉंग टर्म अंदाज पाहिजे त्यांनी मागचे व्हिडिओ आपल्या युट्यूबवरती किंवा याच फेसबुकवरती देखील पाहिले तरी चालतील. पण आता तुमच्या कमेंटसाठी हा वेळ आपण वाचून ठेवतोय, आपल्या कमेंटकडे वेळ देतोय. विलास चव्हाण सर, घनसावंगी तालुका, वीस तारीख संध्याकाळचं लग्न आहे, वातावरण कसं आहे? तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगितलंय की आपल्या व्हॉट्सअपवरती आपला मेसेज टाकायचा आहे. अंदाजे चार ते पाच गावं आपल्याला चेक करावं लागतील. त्यातल्या दोन तीन गावांना जरी पाऊस सांगितला तर तुमच्या भागात पाऊस डिक्लेअर करावा लागतो आणि आता फारसं घाबरण्याचं काम वीस तारखेला नाहीये. तर प्रत्येक दुसरी कमेंट देखील करा. कमेंटवरती विशेष लक्ष आज आपण देणार आहोत. ॲक्शन टू रिप्लाय हा आपला प्रोग्राम असणार आहे. कमेंटला प्रत्येक वेळी आपण रिप्लाय देणार आहे. उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण हे सक्रिय होणार आहे. जळगावच्या शेतकऱ्यांना विशेष म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी थोडं नियोजन तयारीत राहायचं आहे. पाऊस सर्वदूर नाहीये, हा पॉईंट तुम्ही सगळ्यात लक्षात घ्या. साडेतीनच्या सुमारास, साडेचारच्या सुमारास वातावरण आपल्याला पश्चिम किंवा उत्तर भागात.